पोटापाण्याचा प्रश्न सोडवत आणि आज गुरुवार असल्या कारणाने दत्तगुरू आणि श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालो आज ऑफिसपासून दीड तासाच्या अंतरावर असलेल्या सद्भक्ती मंदिराकडे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हे मंदिर शंभर वर्ष जुनं आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भर उन्हात आम्ही सर्वजण निघालो, त्यामुळे उन्हाचा तडाखा जोरात लागू लागला, पण स्वामीनाम आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद यामुळे आम्हाला इतका त्रास जाणवला नाही.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
त्याचबरोबर हा परिसर पूर्णपणे ओळखीचा असल्या कारणाने आणि आमचं नेहमीच त्या मंदिरात येणं जाणं असल्या कारणाने आम्हाला तिथले शॉर्टकट्स माहीत होते, म्हणून आम्ही त्या शॉर्टकटचा उपयोग करत मंदिराजवळ पोहोचलो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दत्त मंदिराच्या अगोदर खूप जुनं रामेश्वर मंदिर लागतं, याबद्दल मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देईल.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ह्याच रामेश्वर मंदिराच्या पुढे दत्तगुरू महाराजांचं निवासस्थान आहे. हेच ते दत्त महाराजांचं निवासस्थान जे शंभर वर्ष जुनं आहे. मागच्या वर्षीच त्याला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहे. त्याचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आम्ही लवकर आल्या कारणाने मंदिर बंद होतं, त्यामुळे आम्हाला काही वेळ थांबावं लागलं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पण वेळेचा उपयोग करत औदुंबराला प्रदक्षिणा करून औदुंबराची फळं खाऊन आम्ही मंदिर उघडण्याची वाट बघू लागलो. मंदिर उघडल्यानंतर दत्तमूर्तीचं दर्शन घेतलं आणि आजचा गुरुवारही पावन झाला.